बघा, राकेश व राजेश यांनी एकत्र 10 चेंडू 10 बॅट विकत घेतले. राकेशने 1300 रुपये खर्च केले व राजेशने 1500 रुपये खर्च केले. जर एका बॅटची किंमत एका चेंडूच्या 3 पट असेल तर एका बॅटची किंमत किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडायचा कसा सर? लेकरांनो, राकेश आणि राजेश यांनी प्रत्येकी 10 चेंडू 10 बॅट विकत घेतल्या. आम्हाला उत्तराप्रत घेऊन जाणार हे वाक्य, एका बॅटची किंमत एका चेंडूच्या 3 पट. लक्षात घ्या, हे मांडलं म्हणजे तुमच्या सहज लक्षात येईल. हे गणित काही अवघड नसतात लेकरांनो, लक्ष द्या. किमतीचं विवरण या संबंधीचं इथं महत्वपूर्ण एक वाक्य आलं आणि हेच वाक्य आम्हाला उत्तराप्रत सहज घेऊन जाणार आहे. एका बॅटची किंमत एका चेंडूच्या 3 पट म्हणजे उदाहरणार्थ सपोज दिस, चेंडूची किंमत जर एक्स तर एक्स ची 3 पट किती हो? 3x. Bat आणि चेंडू यांच्या किमतीची ही अनुक्रमे समीकरण. बॅट 3x, चेंडू एक्स. आता दोघांनाही 10 चेंडू 10 बॅट घेतल्या आणि प्रत्येकी खर्च किती केला? राकेशनं 1300, राजेशनं 1500. आता एका बॅटची समीकरण स्वरूप किंमत 3x, 10 बॅटची किती? याला गुणीला फक्त 10 करा या समीकरणाला. हा गुणाकार 10 तिरी 30x. तुमच्या गणित लक्षात येत असावं. 10 बॅटची किंमत 30x. Sir 10 चेंडूची किंमत किती हो? इथं गुणीला फक्त 10 करा, गुणाकार करा, 10 गुणीला एक्स 10x. तुमच्या गणित लक्षात येत असावं. 10 बॅटची किंमत 30x, 10 चेंडूची किंमत 10x. Okay, लक्षात घ्या, आता या राकेश आणि राजेश यांनी 10 चेंडू 10 बॅट विकत घेतले. मग आता मांडायचं कसं सर? हे 30 एक्स आणि हे 10 एक्स यांची बेरीज करायची. 30 एक्स आणि 10 एक्स यांची बेरीज करा. समोर यानं 1300 यानं 1500 रुपये खर्च केले. हे 1300 आणि हे 1500 समोर मांडा. यानं म्हणजे या राकेशनं 10 चेंडू 10 बॅट, राजेशनं 10 चेंडू 10 बॅट घेतल्या. 10 चेंडू 10 बॅटची किमतीची समीकरणं आणि त्यांची बेरीज इथं मांडली आम्ही युनिक, लक्षात घ्या. मग आता ही बेरीज झाली सर 40 एक्स, समोर ही बेरीज 15 आणि 13, 15 आणि 13 28, 15 25 आणि 28 आणि त्यावर 2 0. या एक्सला लेकरांनो एकटं करा, 28 एकड जातानी 40 भागीला शून्याला 0 घालवा, 280 आता भागीला 4, यक्स बराबर हा 4 7 28 त्यावर 0. यक्सचं मूल्य 70 रुपये प्राप्त झालं. यक्सचं मूल्य म्हणजे कोणता? याचा अर्थ हा चेंडू एक चेंडू 70 रुपयाचा. अर्थातच बॅटची किंमत किती असेल तर बॅटची किंमत चेंडूच्या तिप्पट आहे. म्हणून आता इथं वाटल्यास लिहितो, एका बॅटची किंमत किती सर? हा प्रश्न विचारला. एका बॅटच्या किमतीचं समीकरण 3 एक्स आहे, म्हणून 3 गुणीला मिळाल्या एक्सची किंमत बराबर 3 7 21 त्यावर 0, 210 रुपये. हे लेकरांनो तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. प्रश्न व अक्षर आणता कुठून अशा कॉमेंट. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले मुलं मुली आहेत. दिवसभरामध्ये आम्ही असे अनेक प्रश्न अभ्यासतो. मला प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी, हिताच्या काळजीपोटी हे प्रश्न मी प्रसारित करतो. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे: दररोज असंख्य संभाव्य प्रश्न अभ्यासता येतील, गणिताची भीती पळून जाईल, गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिंदास तुम्हाला विचारता येतील, तुमचा आत्मविश्वास बळावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. ओके.
संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करताय.